आज आपण अशा एका योजनेची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत की जे महाराष्ट्रात गरजू, घरापासून वंचित अशा कुटुंबांना पक्के घर कसे मिळणार. तर अशा गरजू कुटुंबांना आता पक्के घर मिळणार आहे. तर काय आहे ही योजना, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सविस्तर अशी सांगणार आहे. समता सामाजिक विकास संस्था तुळजापूर, एच आर डी एस संस्था दिल्ली यांच्या माध्यमातून सदगृह घरकुल योजना या वंचित कुटुंबासाठी खूप मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. काय आहे योजना आणि या योजनेचे काय अटी आहेत? या योजनेसाठी फक्त जागा तुमच्याकडं असेल तर तुम्हाला या संस्थेच्या माध्यमातून पक्के घर मिळणार मिळणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये या सदगृह घरकुल योजनेचा सर्वे देखील करण्यात आला असून दोन हजार वंचित कुटुंबाचा सर्वे या करण्यात आलेला आहे. त्यापैकी पाचशे कुटुंबा वंचित कुटुंबांची नोंदणी देखील करण्यात आलेली आहे आणि या घरकुल योजनेचा प्रत्यक्ष शुभारंभही देखील करण्यात आलेला आहे. अंबाजोगाई तालुक्यातील डिगोळांबा येथे सुधाकर घोंडरे या लाभार्थ्याच्या घरकुलचे भूमिपूजन तारीख सतरा डिसेंबर बुधवार रोजी करण्यात आलेले आहे. समता सामाजिक विकास संस्था तुळजापूर संस्थेच्या अध्यक्षा प्रभा मार्डीकड, गावचे प्रथम नागरिक जयप्रकाश सोनवणे उर्फ बाळासाहेब सोनवणे यांच्या हस्ते या घरकुलचे भूमिपूजन ग्रामस्थाच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. हे घरकुलचे स्वरूप काय आहे? तर हे घरकुल वीस बाय वीस जागेमध्ये तुम्हाला बांधून मिळणार आहे. या घरकुलचे पैसे लाभार्थ्याच्या खात्यामध्ये येणार नसून हे संपूर्ण घरकुलचे काम समता सामाजिक विकास संस्था एच आर डी एस संस्था दिल्ली यांच्या माध्यमातून बिर्ला कंपनीला देण्यात आलेले आहे. लाभार्थ्याने बेसमेंट तयार करून दिल्यास अवघ्या सहा दिवसामध्ये या घराचे काम पूर्ण होणार आहे आणि जो लाभार्थी आहे त्याच्या ताब्यात त्या घरांच्या चाव्या देण्यात आहेत. त्या घराचे बांधकामचे स्वरूप काय आहे? सी चॅनल फॅब्रिकेशन आणि सिमेंट च्या माध्यमातून ह्या घराचे काम करण्यात येणार आहे. दोन बेडरूम, संडास बाथरूम, किचन असे या घराचे स्वरूप आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक कुटुंब या पक्क्या घरापासून वंचित राहिलेले आहेत. अशा वंचित कुटुंबांना एक निवारा देण्याचे काम या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. ज्या कुटुंबांना घर नाही अशा कुटुंबांना अवघ्या एक महिन्यामध्ये त्यांना हक्काचे आणि पक्के घर मिळत असल्यामुळे वंचित लाभार्थ्यामध्ये खूप मोठे आनंदाचे वातावरण आहे. तर डिवोळआंबा येथे आज प्रत्यक्ष भूमिपूजन करण्यात आले. यावेळी गावातील तीस लाभार्थी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या चेहऱ्यावरला आनंद पाहून खूप मोठे काम या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून होत असल्याचे चित्र पाहण्यास मिळाले. बीड जिल्ह्यासाठी जे वंचित कुटुंब आहेत यांनी नोंदणी करण्यासाठी बीड जिल्ह्यासाठी सुपरवायझर म्हणून अंबेजोगाई तालुक्यातील बालाजी मुळे हे पूर्ण बीड जिल्ह्याचं काम पाहणार आहेत. ज जे कोणते वंचित कुटुंब असतील अशा नागरिकांनी बालाजी मुळे यांच्याशी संपर्क साधावा. त्यांचा या स्क्रीनवर नंबर पण दिलेला आहे. संपर्क साधून जे तळागाळातील वंचित, पक्क्या घरापासून वंचित असलेल्या कुटुंबांना न्याय जो कोणी व्हिडिओ पाहतो त्याने देण्याचे काम करावे. तुमचे पाठबळ मिळाल्याच्या नंतर संस्थेच्या माध्यमातूनच त्यांना हा सदगृह घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ पाहणाऱ्यांनी आपल्या आसपास असणाऱ्या वंचित कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळवून देण्याचे काम करावे. या कार्यक्रमावेळी संस्थेच्या अध्यक्षा प्रभा मार्डीकर यांनी गावातील उपस्थित नागरिकांनी लाभार्थ्यांना सविस्तर असे मार्ग मार्गदर्शन केले. फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बीड जिल्ह्यातील जास्तीत जास्त वंचित कुटुंबांना लाभ मिळवून देण्यासाठी संस्थेच्या वतीने प्रभा मार्डीकर यांनी आवाहन केले असून नागरिकांनी आपल्या परिसरातील वंचित कुटुंबांना लाभ मिळवून देण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी व्हिडिओ शेअर करावा आणि बीड जिल्ह्यातील, संपूर्ण महाराष्ट्रातील वंचित कुटुंबांनी सदगृह घरकुल योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रभा मार्डीकर आणि बालाजी मुळे यांनी या कार्यक्रमावेळी आवाहन केले आहे.
प्रभावती मार्डीकर, समता सामाजिक विकास संस्था तुळजापूर ह्या संस्थेचा मी अध्यक्ष म्हणून काम पाहतीये. आत्ता सध्या आपण प्रत्येक अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये सदघर ह्या घरकुलाचा योजनेचा आपण एच आर डी एस अंतर्गत सेंट्रल गव्हर्नमेंटचं स्कीम आहे हे. ज्यांना घर नाही आहे, ज्यांच्या जागा आहे, त्यांना पक्कं घर बांधून देण्याचं काम आपण सध्या सुरुवात केलेली आहे. आपले बीड जिल्ह्यामध्ये दोन हजार घरकुलाचा सर्वे केलेला रिपोर्टमध्ये आहे. त्या अंतर्गत आता आपण सध्या जवळपास पाचशे घरांची आपली अ, नोंदणी झालेली आहे बीड जिल्ह्यात. आणि त्या हा?
मंजुरी किती आहेत? मंजूर किती आहेत?
मंजूर दोन हजार आहे. दोन हजार घरकुल मंजूर आहे. फक्त एवढं एकच आहे की बाकीच्या घरकुलासारखं घरकुल नाही आहे. ते लाभार्थीच्या नावावर आपण पेमेंट टाकत नाहीये.
हम्म. हम्म.
आपण स्वतः प्रत्यक्षात उभा राहून घर बांधकाम करून देतो.
हे बांधकाम जे आहे ते कुणाला कॉन्ट्रॅक्ट वगैरे दिलेलं असतं?
अ, बिर्ला कंपनीला आपण ही बांधकाम असं आहे की सी चॅनलमध्ये फॅब्रिकेशन आणि सिमेंटाची शीट, सिमेंट प्लस फायबरची अठरा एम एमच्या शीटमध्ये बांधकाम आहे हे.
हम्म. हम्म.
बांधकाम आपण बिर्ला कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेली आहे. त्या कंपनी येऊन पाच दिवसामध्ये आपण बेसमेंट करून दिल्यानंतर बा- पाच दिवसामध्ये ते कंपनी येऊन पूर्ण कार बांधकाम करून आपल्याला घरचं चावी देतात.
त्याचं आतील मॉडेल आतील मॉडेल आतील मॉडेल देणारी सुविधा.
हा?
हम्म. मधील सुविधा.
आतील सुविधा दोन बेडरूम, हे एक एकवीस बाय वीसचं बांधकाम आहे जागामध्ये आणि दोन बेडरूम, एक hall cum kitchen, toilet bathroom ह्या प्रकारचे ते बांधकाम असणार आहे.
हम्म.